नमस्कार, पूजाच रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. आता आषाढ महिना चालू झाला आहे ना, आषाढ महिना चालू झाला की सर्वांची गडबड उठते तळणीचे पदार्थ करण्याचे. तर आपण त्यातलाच हा एक पदार्थ करणार आहोत, तो म्हणजे तिखट पुऱ्या. ह्याला आपण धपाटेसुद्धा म्हणू शकतो किंवा थालीपीठ वगैरे असं पण म्हणतात ह्याला. तर आपण ह्या जे एकदम साध्या सोप्या पद्धतीने मिक्स पिठाचे थालीपीठ आपण करणार आहोत. तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, कारण मी काही नवीन रेसिपी केली तर त्याचे नोटिफिकेशन तुमच्या फोनवरती येऊन जाईल. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये मी 10-12 मिरच्या टाकत आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता तिखट. त्यानंतर लसणाच्या पाकळ्या टाकलेल्या आहेत. त्यानंतर हातावरती थोडासा ओवा क्रश करून घ्यायचा, म्हणजे टेस्ट खूप छान येते. मी 1 चमचा ओवा घेतलेला आहे. त्यानंतर 1 चमचा जिरे घेतलेले आहेत. आता आपण हे मिक्सरमधून फिरवून घेऊया. अशा प्रकारे आपण मिक्सरमधून फिरवून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. त्यानंतर आपण इथे ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे 1 वाटी, मिक्स पिठाचे थालीपीठ असल्यामुळे. त्यानंतर आपण गव्हाचे 2 वाटी पीठ घेणार आहे मी. तुम्ही तुमच्या आवडीनुसार प्रमाण घेऊ शकता कमी जास्त. मी इथे बेसनचं पीठ पाव वाटी घेतलेलं आहे. त्यानंतर आपण मगाशी मिरचीचा मसाला केलेला आपण तो टाकून घेणार आहोत त्यामध्ये. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखट टाकू शकता, चवीनुसार आपण मीठ टाकून घेऊया त्यामध्ये. त्यानंतर मी 1 चमचा हळद टाकलेली आहे. त्यानंतर कडक तेलाचे आपण मोहन टाकून घ्यायचे, म्हणजे आपले धपाटे खुसखुशीत आणि छान लागतात खायला. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायची त्यावरून. जर तुम्ही कोथिंबीर जास्त वापरली तर पुऱ्या फुगणार नाहीत आणि कमी वापरली तर जास्त फुगतात, त्यामुळे मी तर जास्तच कोथिंबीर वापरलेली आहे, टेस्ट खूप छान येते. आता आपण ते चमच्याच्या साहाय्याने मिक्स केलेलं होतं. आता आपण हाताने ही करून घेऊया, सर्व पीठ एकत्र तेलाला लावून घेऊया. आता आपण हे मळून घेणार आहोत. अशा प्रकारे थोडं थोडंसं पाणी ॲड करत आपण हे मळून घेणार आहोत पीठ. हे इथे आपण आता अशा प्रकारे गोळा करून घ्यायचा. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे हा आपला गोळा तयार झालेला आहे. आता आपण थोडंसं तेल टाकून घेणार आहोत खाली. अशा प्रकारे थोडंसं तेल टाकून घ्यायचं आणि आपण तो गोळा तेलामध्ये असा हे करून ठेवायचा. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपण तेलामध्ये तो गोळा मस्त मळून घ्यायचा. आता आपण हे 10 मिनिटे भिजण्यासाठी ठेवणार आहोत, म्हणजे छान होतात आपले थालीपीठ. 10 मिनिटांसाठी आपण भिजत ठेवणार आहोत. त्यानंतर मी गॅसवरती कढई ठेवलेली आहे गरम होण्यासाठी. आपण त्यामध्ये आता तेल टाकून घेऊया. तेल आपलं गरम होण्यासाठी ठेवूया. इथे 10 मिनिटे झालेले आहेत, तर आपण आता करून घेणार आहोत थालीपीठ. अशा प्रकारे गोळा करून घ्यायचा.
असा आपला गोळा झाल्यानंतर आपण पिठामध्ये तोही करून घेणार आहोत. अशा प्रकारे आपण पीठ त्याला लावून घ्यायचं. आता आपण हा गोळा लाटून घेणार आहोत. ह्या तिखट पुऱ्या खायला खूप छान लागतात तळल्यावरती आणि टेस्टही खूप छान आणि मस्त येते. आणि ह्या महिनाभर म्हणल्या तर राहतात. इथे मी एक वाटी घेतलेली आहे. ह्या वाटीच्या साहाय्याने आपण गोल पुऱ्या करून घेणार आहोत. तुमच्याकडे जे अवेलेबल आहे भांडं त्याच्या साहाय्याने तुम्ही करू शकता. इथे मी 4 केलेले आहेत. तुम्ही बघू शकता किती मस्त अशा पातळ आणि छान झालेल्या आहेत आपल्या पुऱ्या. तुम्ही जाड पातळ वगैरे तुमच्या आवडीने ठेवू शकता. अशा प्रकारे मी करून घेतलेल्या आहेत पुऱ्या. आता आपण ह्या तळून घेणार आहोत. तेल तापलेलं आहे आपलं, आपण तेलामध्ये सोडून घेऊया. तेल आपलं छान कडक झालेलं आहे, त्यामुळे पुऱ्याही खूप छान भाजतात. मी 3च टाकलेले आहेत. आपण अशा पलटून घेणार आहोत. जर कोथिंबीर जास्त टाकली तर आपल्या पुऱ्या फुगत नाहीत, कारण त्याही असतात, आणि कमी वापरली तर फुगतात. आणि कोथिंबीरनं टेस्ट कशी खूप छान येते. आता आपण काढून घेऊया. तुम्ही बघू शकता किती मस्त अशा आपल्या पुऱ्यांना कलर आलेला आहे. ही तुम्ही दहीसोबत वगैरे खाऊ शकता, खूप छान लागतात पुऱ्या. इथे आपल्या सर्व पुऱ्या तयार झालेल्या आहेत. तुम्ही ट्रिप वगैरे कुठे चालला असेल तर तुम्ही या पुऱ्या करून नेऊ शकता. महिनाभर टिकतात ह्या पुऱ्या आणि खायला तर एकदम छान टेस्ट आहे. जर शाळेची सहल वगैरे मुलांची जाणार असेल तर तुम्ही अशा प्रकारे तिखट पुऱ्या ह्या करून दिल्या तर खूप छान लागतात टेस्ट. आणि तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्ही घरी रेसिपी करून पहा आणि केल्यानंतर कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, कारण मी काही नवीन रेसिपी टाकली तर त्याचे नोटिफिकेशन तुमच्या फोनवरती येऊन जाईल. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद. मस्त राहा, मजेत राहा, खात राहा.